देशभर भक्तिपूर्ण वातावरण निर्माण असून देशवासियांना जानेवारी श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याची आस लागली या सोहळ्यासाठी देशभर विविध आयोजन केलं जात असून मोठमोठे पोस्टर्स झळकावून शुभेच्छा दिल्या जात आहेत परंतु याच पोस्टर्सवरून आता सीमावाद उफाळलाय महाराष्ट्र एकीकरण समितीने बेळगावातील कपिलेश्वर उड्डाणपुलाशेजारी मोठा शुभेच्छा फलक उभारला होता हा फलक काढण्यासाठी कन्नड संघटनांनी महापालिकेकडे तक्रार केली त्यानंतर हा फलक गुरुवारी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तात हटवलाय महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमावाद हा नेहमीच धगधगता असा विषय आहे पण श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यावेळी सीमावासियांना संताप अनावर होईल अशी घटना घडली या प्रकरणी आता शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांनी आपली नाराजी व्यक्त करून कर्नाटक शासनानं कडक पावलं उचलावीत अन्यथा त्याचे परिणाम महाराष्ट्रात दिसतील असा इशाराही दिला आहे बावीस तारखेला श्रीरामांच्या जन्मभूमीमध्ये अयोध्येला श्री लल्लाचं स्थापना राम मंदिराचंही परत पुनरुभारली पूर्ण झाल्यानंतर रामलल्लांची स्थापना त्या ठिकाणी होणार आहे आणि अशा एका पवित्र सणाला संपूर्ण देश आणि जगभरामध्ये श्री रामांच्या प्रभू श्रीरामांच्या बद्दलची अस्मिता त्यांच्याबद्दलचा आदर व्यक्त करण्यासाठी ठिकठिकाणी आपल्या आपल्या परीनं सर्वसामान्य माणसं त्यांचा पुरस्कार त्यांची छायाचित्र वेगवेगळ्या पद्धतीनं ठिकाणी काम करताय कर्नाटकमध्ये कालच मी माहिती घेतली की कर्नाटक शासनानं तिथल्या मराठी बांधवांनी जे श्रीरामांचे फलक लावले होते आणि त्याच्याखाली फक्त मराठीत श्रीराम लिहिलं म्हणून ते फलक उतरवण्यात आले जाती धर्माच्या पलीकडं पाहण्याची संस्कृती ही खऱ्या अर्थानं देशाची आहे तिथलं शासन असेल तिथलं प्रशासन असेल इतकं दडपशाहीचं आणि एखाद्या भाषिकांच्याविषयी इतका द्वेष असायचं कारण नाही भारत देश हा विविधतेने नटलेला आहे सर्व जाती धर्माने नटलेलं आहे आणि तिथले मराठी बांधव जर खऱ्या अर्थानं श्रीरामांचा पुरस्कार किंवा त्यांना अभिवादन त्यांच्या भाषेमध्ये करत असतील तर त्यामध्ये गैर काय आणि हे जर त्या शासनाला समजत नसेल तर निश्चितपणे महाराष्ट्र असेल इतर राज्यांमध्ये असेल अशा खऱ्या अर्थानं वृत्तीचा आम्ही सर्वजण धिकार करतो सामाजिक सरोखा जपला पाहिजे सामाजिक सद्भावना जपली पाहिजे त्याचबरोबर भाषिक प्रांतवाद हे याच्यामध्ये न पडता श्रीराम हे जाती पाती भाषेपेक्षा पलीकडचे आहेत रामानी सर्वा चे। आने रामा श्री रामानी कधीच या ठिकाणी ते सर्व बहुजन समाजाचे आहेत आणि तशा मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या मंदिराची उभारणी करत असताना संपूर्ण देश एकसंगपणे या ठिकाणी काम करतोय माझी कर्नाटक सरकारला या ठिकाणी सांगणं आहे की जर प्रशासन चुकीच्या पद्धतीने असं करत असेल तर वेळीच आपण त्या ठिकाणी प्रशासनाची कान उघडणी करावी नसेल तर तुम्ही सुद्धा श्रीरामांचा अवमान करताय धार्मिक भावनेचा अवमान करताय इथं असणाऱ्या मराठी भावनांचाच नव्हे तर प्रभू रामचंद्र एका मराठी बांधवांचे नव्हे संपूर्ण हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे आणि निश्चितपणे बंदी थेट श्री राम मंदिर मराठीत शुभेच्छा दिल्या म्हणून केलेली कर्नाटक सरकारने ही कारवाई पाहता पुन्हा एकदा सीमावादाची ठिणगी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही लोकमत डॉट कॉम साठी बेळगावहून व्हिडिओ सौजन्य प्रकाश बेळगोजी यांच्यासह मी दुर्वाद